पण न्यायाधीश गवई हे आतापर्यंत बाबासाहेबांच्या विचारांवरती चालत आलेले नाहीयेत, हे तितकंच सत्य. आपण बघितलं असेल तर त्यांच्याच बंधूंनी या महाराष्ट्रामधली आंबेडकरवादी चळवळ विकून खायचं काम रासू गवईंनी केलं.
तर प्रकाश आंबेडकरांच्या मुलाने सुजात आंबेडकरांनी नुकतेच भारताचे सरन्यायाधीश म्हणून शपथ घेतलेल्या न्यायमूर्ती भूषण गवई यांच्यावर बोलताना हा वार केलाय. ते एवढ्यावरच थांबले नाहीत तर त्यांनी त्यांचे वडील आणि आईचा उल्लेख करतही टीका केली आहे. त्यामुळे सुजात आंबेडकरांच्या या भाषणाची चांगली चर्चा होते. ते नेमकं काय म्हणाले एकदा ऐका.
आताच प्रास्ताविक करताना सरांनी एक उदाहरण दिलं, मी म्हणेन अतिशय चुकीचं उदाहरण दिलं, ते म्हणजे न्यायाधीश गवईंचं. आपण मुद्दा समजून घ्या. त्यांच्या आई म्हटले असतील की बाबासाहेबांमुळे त्या ठिकाणी पोचले, ते महत्वाचं आहे. त्यांच्या आईंनी एक भावनिक होऊन वक्तव्य केलं. पण न्यायाधीश गवई हे आतापर्यंत बाबासाहेबांच्या विचारांवरती चालत आलेले नाहीयेत, हे तितकंच सत्य. आपण बघितलं असेल तर त्यांच्याच बंधूंनी या महाराष्ट्रामधली आंबेडकरवादी चळवळ विकून खायचं काम रासू गवईंनी केलंय. आणि ह्याच न्यायाधीशांनी अबकडचा कायदा, वर्गीकरणाचा कायदा, सब क्लासिफिकेशनचा कायदा हा SCच्या आरक्षणामध्ये आणून SC आरक्षणाचा पातळी करायला सुरुवात या न्यायाधीशांनी केली. म्हणून मी परत म्हणतो की माणूस बौद्ध असला तरी फरक नाही पडत, माणूस विचारणारी आंबेडकरवादी असला पाहिजे, मगच फरक पडतो. आणि म्हणून परत म्हणतो, आपण विचारांना जागूया, जातीला नाही. कारण आपल्याला प्रत्येक समूहामध्ये, प्रत्येक जातीमध्ये बाबासाहेबांचे विचार घेऊन जायचे. बाबासाहेबांचे विचार एका जातीसाठी बंदिष्ट होते का? बाबासाहेबांचे जे न्याय होते, बाबासाहेबांनी ज्या कर्तुती केल्या होत्या त्या सोमनाथ सरांनी इतक्या चांगल्या पद्धतीने मांडल्या आहेत, त्या एका जातीसाठी होत्या का? नाही. मग आपण बाबासाहेबांचं मिशन खऱ्या अर्थाने फेल करू जर आपण त्यांचे विचार आणि त्यांच्या योजना एका जातीसाठी बंदिष्ट ठेवल्या तर. आणि जर आपल्याला बाबासाहेबांचं मिशन आणि बाबासाहेबांचं विजन हे सक्सेस करून दाखवायचं असेल तर आपलं हेच काम राहतं की प्रत्येक जाती समूहामध्ये आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांचे विचार घेऊन जायला लागणार.
तर कोल्हापूर येथे आयोजित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्ती प्रतिष्ठापना सोहळ्यात सुजात आंबेडकर बोलले. या कार्यक्रमात प्रास्ताविकात बोलताना भूषण गवई यांचा उल्लेख केला गेला. सरन्यायाधीश झालेल्या भूषण गवईंचं उदाहरण दिलं गेलं. त्यावर सुजात आंबेडकरांनी नाराजी व्यक्त करत चुकीचं उदाहरण दिल्याचं म्हटलं आणि भूषण गवईंचे वडील दिवंगत नेते रासू गवई यांच्यावर राजकीय भाष्य करत टोकाची टीकाही केली आहे. कोण होते रासू गवई? रामकृष्ण गवई यांना राजकारणात रासू गवई म्हणून ओळखलं जात होतं. ते सामाजिक कार्यकर्ते, दलित चळवळीतील नेते आणि गवई गटाचे संस्थापक अध्यक्ष होते. रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून त्यांनी राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात काम केलं. ते भारतीय रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष सुद्धा होते. रासू गवई यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासोबतही काम केलं होतं. ते बिहार, सिक्कीम आणि केरळ या 3 राज्यांचे राज्यपाल तसेच लोकसभा आणि राज्यसभेवर खासदार म्हणूनही निवडून गेले होते. गवई हे महाराष्ट्राच्या विधान परिषदेचे सलग 30 वर्ष आमदार होते. त्या दरम्यान त्यांनी महाराष्ट्र विधान परिषदेचं सभापतीपद, उपसभापतीपद आणि विरोधी पक्षनेतेपद या पदांवर देखील काम केलंय. काँग्रेससोबत त्यांची चांगली जवळीक होती. त्या माध्यमातूनच त्यांना या मोठ्या जबाबदाऱ्या नेहमी मिळत गेल्या. रिपब्लिकन पार्टीमध्ये सुरुवातीला फूट पडली तेव्हाच्या महत्त्वाच्या नेत्यांमध्ये रासू गवई सुद्धा होते. त्यानंतर त्यांनी काँग्रेससोबत राजकारण केलं आणि नेहमीच राजकारणात महत्त्वाची भूमिका बजावली. 1998 मध्ये लोकसभेवर महाराष्ट्रातून भारतीय रिपब्लिकन पक्षाचे 4 खासदार निवडून गेले होते. त्यात एक रासू गवई होते आणि अन्य तिघे प्रकाश आंबेडकर, जोगेंद्र कवाडे आणि रामदास आठवले होते. रिपब्लिकन पक्षात फूट पडल्यानंतर मात्र हे नेते वेगळे झाले. काँग्रेससोबत रासू गवईंची असलेली जवळीक पाहता त्यांच्यावर नेहमीच इतर आंबेडकरी नेत्यांकडून टीका झालेली पाहायला मिळते. 2015 मध्ये त्यांचं निधन झालं. काही दिवसांपूर्वीच प्रकाश आंबेडकर यांनीही भूषण गवई यांच्यावर टीका करताना रासू गवई यांचा उल्लेख केला होता. आता त्यांच्या मुलाकडूनही अशीच टीका झाल्याने याची चर्चा होते. भूषण गवईंचे भाऊ राजेंद्र गवई हे सध्या पक्षाचे धुरा सांभाळतात. आता आंबेडकर पिता पुत्रांकडून भूषण गवई यांच्यावर झालेल्या टीकेला त्यांच्याकडून काय उत्तर दिलं जातं ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण एकूणच सुजात आंबेडकर यांनी भूषण गवई जे नुकतेच भारताचे सरन्यायाधीश झालेत त्यांच्यावर अशा पद्धतीने टीका करणं, त्यांच्या दिवंगत वडिलांवर असं बोलणं, याविषयी तुमचं मतही कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.